City News, वसा जनसेवेचा.
कृषी विभागाच्या गलथान कारभाराला वैतागल्यानं शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण होईस्तोवर आता त्यांनी जिल्हा कृषी अधिकारी तथा अधीक्षकांच्या दालनात गादी आणि उशी घेऊन मुक्काम आंदोलन केलं आहे. यामुळे एकच खळबळ उडाली आहे. शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर सातत्याने आंदोलन केले, परंतु कृषी विभागाचा कारभार हा रोषात्मक राहिलाय. रब्बी आणि खरीप हंगामातील शेतकऱ्यांच्या हक्काचा पैसा विमा कंपनीनं घोळ करून एका शेतकऱ्याला जास्त तर इतर शेतकऱ्यांना कमी असे पैसे दिल्याचा आरोप होतोय. शिवाय अनेक शेतकरी पीक विमापासून वंचित असून कृषी विभागाकडून तारीख पे तारीख दिल्या जात आहेत. विशेष म्हणजे तुपकर यांनी असा आरोप केला की कृषी कर्मचाऱ्यांच्या स्वाक्षरी नसताना बोगस पंचनामा करण्यात आलाय. त्यामुळे शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी रविकांत तुपकर यांनी आज जिल्हा कृषी अधीक्षक यांच्या दालनात गादी आणि उशी घेऊन मुक्काम आंदोलन सुरू केलंय. जोपर्यंत 100% शेतकऱ्यांचे पीक विमाचे पैसे जमा होत नाही, तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही, अशी त्यांनी भूमिका घेतली आहे. शिवाय 9 महिने हे पैसे देण्यासाठी उशीर का झाला, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला असून 12% व्याजानं पैसे घेण्याची जबाबदारी कृषी विभागाची असल्याचं सांगत त्यांनी आंदोलन मागे न घेण्याचा पवित्रा घेतलाय. City News Buldhana.
Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.